नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाची इंग्लिश या विषयाची पायाभूत चाचणी 2024-25 प्रश्नपत्रिका उत्तरांसहित अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला इयत्ता आठवीच्या वर्गाची मराठी, गणित, इंग्रजी या विषयांची पायाभूत प्रश्नपत्रिका अभ्यासायची असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्लेलिस्ट देण्यात आलेली आहे. ती प्लेलिस्ट पहा आणि इतर विषयांच्या प्रश्नपत्रिकेचा देखील सराव करा. या ठिकाणी क्वेश्चन नंबर आणि प्रत्येक क्वेश्चनला किती मार्क्स देण्यात आलेले आहे ते दिलेले आहे. 10 गुणांची तोंडी परीक्षा आणि 50 गुणांची लेखी परीक्षा होणार आहे. असा एकूण 60 गुणांचा हा पेपर आहे. Instruction for the student. Oral section, question 1, listen to the story and answer the questions orally in words, any 5, 4 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी 6 प्रश्न विचारलेले आहेत, कोणत्याही 4 प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायची आहेत. त्या ठिकाणी आपण उत्तरं लिहून घेतलेली आहेत. क्वेश्चन 2 6 मार्क्ससाठी आहे. पुढे आहे writing section. Question 3, do as direct, 8 मार्क्ससाठी आहे. त्यातील A question, write past tense of the given verbs, any 2, 2 मार्क्ससाठी. आपण त्या ठिकाणी उत्तर लिहून घेतलेली आहे. Take, took, carry, carried, come, came, talk, talked. B question, complete the following words by using correct letters, any 2. चारपैकी कोणतेही 2 तुम्हाला कंप्लीट करायचे आहेत 2 मार्कासाठी. त्या ठिकाणी आपण उत्तर लिहून घेतलेले आहे. फर्स्ट आहे ओ लिहायचा आहे, जॉय वर्ड तयार होईल. सेकंड यन लिहायचा आहे, मंकी हा वर्ड तयार होईल. थर्डला टी लिहायचा आहे, राईट हे वर्ड तयार होईल. आणि फोरला ए लिहायचा आहे, मँगो हा वर्ड तयार होईल. C question, fill in the blanks by choosing the correct form of the given words, 2 मार्क्ससाठी. फर्स्ट सेंटेन्स पहा, ए ऑप्शन करेक्ट आहे, वॉज. सेकंड त्याचे सी ऑप्शन करेक्ट आहे, to play. My sister likes to play tabla. D question, complete the table using the singular and plural forms of the given noun, any 2, 2 मार्क्ससाठी. Girl, girls, baby, babies, कोणतेही 2 कंप्लीट करायचे आहेत तिघांपैकी. Question 4, do as direct, 6 मार्क्ससाठी आहे. A, write 2 words related to given thing, any 2. चारपैकी कोणतेही 2 कंप्लीट करायचे आहेत 4 मार्कांसाठी. School bag, books, notebooks, flower, garden, rose, blackboard, chalk, duster आणि mobile, recharge, charger. B question, make new words by adding proper suffix given in the brackets, 2 मार्क्ससाठी.
Question 5, 5 मार्क्ससाठी आहे. पहा, त्या ठिकाणी ब्रॅकेट्समध्ये वर्ड्स दिलेले आहेत, ते योग्य निवडून तुम्हाला ते सेंटेन्स कंप्लीट करायचे आहेत. Question 6, read the passage and do as direct, 4 मार्क्ससाठी. Passage दिलेला आहे मिस्टर विल्सन स्टोरी. पॅसेज वाचायचा आहे आणि पुढील क्वेश्चन आन्सर कंप्लीट करायचे आहे. पहा, त्या ठिकाणी काही सेंटेन्स दिलेले आहेत, ते सेंटेन्स खालीवर दिलेले आहेत, तुम्हाला योग्य क्रमाने ते सेंटेन्स लावायचे आहेत. आपण त्या ठिकाणी योग्य क्रम त्यांना दिलेला आहे. या ठिकाणी 2 लिहिलेला आहे, म्हणजे जे 2 नंबरचं सेंटेन्स आहे ते तुम्हाला फर्स्टला लिहायचं आहे. 4 लिहिलेलं आहे म्हणजे 4 नंबरचं सेंटेन्स तुम्हाला 2 नंबरला लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी 1 आहे, 1 नंबरचं सेंटेन्स तुम्हाला थर्ड नंबरला लिहायचं आहे. Question 7, read the following poem and do the activity, 7 मार्क्ससाठी आहे. पोयम दिलेली आहे, व्हिडिओ थांबवून पोयम व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित ॲक्टिव्हिटी कंप्लीट करायची आहे. A question, write 4 words of the bee, 4 मार्क्ससाठी. B question, who is the poet of the given poem, 1 मार्क्ससाठी. पोएटचं name त्या ठिकाणी लिहायचं आहे. C question, write the 2 pairs of rhyming words, 2 मार्क्ससाठी. Question 8, read the given information and answer the question given below, 4 मार्क्ससाठी. या ठिकाणी माहिती दिलेली आहे, ती माहिती व्यवस्थित वाचायची आहे आणि त्यावर आधारित क्वेश्चन आन्सर कंप्लीट करायचे आहे. B question, V is the funny one act play, what is in it, 2 मार्क्ससाठी. Question 9, read the following admission form and complete all details given in the form, 8 मार्क्ससाठी आहे. स्कूल ॲडमिशन फॉर्म पूर्ण करायचा आहे. नेम ऑफ the student, अगोदर सरनेम लिहायचा आहे, नंतर फर्स्ट नेम आणि नंतर फादर नेम. सेकंडला name of the parent, third class you want to appear for standard आणि fourth student birth date. Question 10, observe the given picture and write 4 lines about it, 4 मार्क्ससाठी आहे. चित्राचं निरीक्षण करायचं आहे आणि चित्रासंबंधी 4 वाक्य तुम्हाला लिहायचे आहे.
Question 11, complete the given sentence, any two, 2 मार्क्ससाठी. First बघा, my name is Sarthak. पाय त्या ठिकाणी मी सार्थक लिहिलेलं आहे, तुम्ही तुमचं नाव लिहायचं आहे. Question 12, translate the following sentence into your mother tongue, 2 मार्क्ससाठी आहे. फर्स्ट आहे, my school name is Adarsh Vidyalaya. माझ्या शाळेचे नाव आदर्श विद्यालय आहे. Second, friend in need is a friend indeed. संकटसमयी कामी येतो तोच खरा मित्र. पहा विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून यापुढचे जे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ मी यूट्यूबवर टाकेन त्याची नोटिफिकेशन अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल.